नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, नवीन दिवस नवीन गोष्ट घेऊन तुमच्यासमोर आलो आहे आणि आज गोष्ट आहे ती काजूची. कोकणातील हापूसला फळांचा राजा असं म्हटलं जातं. या फळांच्या राजाचं खूप गोड कौतुकही केलं जातं. या राजाबरोबरच आपल्या कोकणात फळांची काजू राणीही आहे. तीही हापूसप्रमाणे सदाहरित आहे. याची चर्चा फार कमी प्रमाणात होते. खरं पाहता राजाच्या तुलनेने राणीचे राणीचे अधिक क्षेत्र व्यापलेलं आहे. योग्य नियोजन जर योग्य नियोजन केले तर आंबा आणि काजू दोघे मिळून कोकणाला श्रीमंत करतील. या वर्षाच्या अर्थसंकल्पात कोकणात फळप्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी तेराशे सत्तर कोटींची तरतूद आहे. आंब्या आंब्यासोबतच काजूचे जे वेगवेगळे प्रकल्प आहेत, प्रक्रिया करणारे जे प्रकल्प आहेत, त्यांना जर चालना मिळाली तर कोकणाचा कायापालट होऊ शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील घटणारी लोकसंख्या आणि तरुणांचे स्थलांतर रोखले जाण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. कोकणात काजू बोंड, काजू बोंडुला अथवा जांब असे म्हटले जाते. विलायती आंबा किंवा काजू सफरचंद असेही संप संबोधले जाते. कॅश्यू ॲपल हा इंग्रजी शब्द तर वनस्पती, शेती, फळं संशोधन प्रबंधात सौ सर्रास वापरला जातो. जाब किंवा बोंडू हे वनस्पतीशास्त्राप्रमाणे नक्की काय आहे हे आपण आज जाणून घेऊया. काजूची वैशिष्ट्य सांगताना फळांच्या बाहेरील असलेली बी म्हणजे काजू असे म्हटले जाते. बोंडाला फळ समजून आजपर्यंत तसेही म्हटले जात होते, पण बी म्हटलं तर बी ही फळांच्या आत असते. जर आपण बोंड कापलं तर त्यात कुठेही बी आढळून येत नाही, कारण बोंड हे फळ नाहीच. काजू फळ तयार होत असताना वरच्या बोंडूला आंबा सफरचंदाप्रमाणे लाल, पिवळा, केशरी, नारंगी असे आकर्षक रंग येत असतात.
आकर्षक रंगसंगती, रसरशीत दिसणारे घंटेच्या आकाराचे काजू बोंड हे खरे तर फळ नाहीच. खरं तर हे फळ नसून ते चक्क देठ आहे. आज या देठाचे महात्म्य महत्त्व इतके वाढले आहे की राज्य सरकारच्या अंतर्स अर्थसंकल्पीय भाषणात त्याचा उल्लेख आढळला आहे. तसे पाहता काजू हे मूळचे ब्राझीलचे फळ आहे. पोर्तुगीज पोर्तुगीजांनी ते भारतात आणले. पुन्हा पोर्तुगीजाने सन सोळाशे पंधराशे साठच्या दरम्यान केवळ केरळ आणि गोव्यात ते प्रथम लावले होते. आता भारत हे आशिया खंडातील काजूचे माहेरघर मानले जाते. भारतातून काजू आशिया खंडात तसेच आफ्रिकेत गेला. भारताच्या उष्णकटिबंधीय किनारपट्टीच्या हवेत काजू बा ब्राझीलप्रमाणे चांगला रुजला. ओली, उष्ण, दमट, खारी अशी विविध प्रकारची हवा काजूला चांगली मानवली. भारतात आसाम, ओडिशा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि महाराष्ट्र हे नगदी बागायती पीक म्हणून महत्त्वाचे ठरत आहे. बंगाल, गुजरात, त्रिपुरा, मेघालय, नागालँड या राज्यातील काही भागात काजूचे थोड्याफार प्रमाणात उत्पादन होत असते. जिथे चांगला पाऊस पण पाणी न साचणारी जमीन, अतिउष्ण वा अतिथंड हवामान नाही, म्हणजे चाळीस अंश सेल्सिअसच्या आणि नऊ अंश सेल्सिअसच्या खाली तापमान जात नाही, अशा भूभागात काजूचे उत्पादन चांगले होत असते. जिथे उष्माघात सहसा होत नाही, थंडीने हाडं वाजत नाहीत, दवबिंदू गोठत नाही, बाष्पीभवनामुळे उडून जाणाऱ्या पाण्यापेक्षा पावसाचे पाणी जास्त मिळते, अशा मुंबईसहित कोकण किनारपट्टीत या पिकाला पोषक हवामान आहे. वर्षाला बराच काळ वीस, तीस, पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान असते. म्हणूनच काजूचे पीक तुलनेने कोकणात उत्तम येते. कोकणातील खारी हवा घाटावर चक्कर मारायला अधूनमधून जाते आणि कोल्हापूरचा चंदगड तालुका हे त्याचे प्रमाण आहे. पण मुख्यतः काजू म्हणजे कोकण आणि कोकण म्हणजे काजू. काजू फळाला म्हणजे जे बोंड आहे त्याला वानर तोंड लावत नाही असेही निरीक्षण आढळून आले आहे.
कोकणात बोंडूचे उत्पादन साधारणतः दहा ते बारा लक्ष टन आहे. शंभर किलो बोंडूपासून चाळीस ते पंचेचाळीस किलो रस निघतो. अशा ताज्या रसात साखर, वेलची घालून पेय तयार केली तरीही ते लोकांना आवडेल. दुसरा पर्याय जो लोकांच्या सरकारच्या मनात आहे तो म्हणजे काजूच्या बोंडापासून बनवलेली वाईन. शंभर किलो बोंडापासून चाळीस ते पंचेचाळीस किलो रस मिळतो. यात यीस्ट घातले की ते रस आंबून जाईल आणि तयार होईल ती वाईन. यातून अठ्ठावीस लिटर वाईन तयार होईल, म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस लिटर रसापासून अठ्ठावीस लिटर वाईन मिळते. ती वाईन म्हणजेच सौम्य अल्कोहोलिक पेय होय. कोकणातील काजू बोंडे, काजू बो झाडांचे मालक झाडाच्या बुंदात हे बोंड पोके फेकून देत असतात किंवा ते गोळा करून आजूबाजूच्या प्रदेशातील जे गृह कुटीर उद्योग असतात तिथे देत असतात. या घटेला उपलब्ध माहितीनुसार संपूर्ण कोकणात काजू लागवड क्षेत्र एक पॉईंट एक्याण्णव लक्ष हेक्टर आहे. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा या चोवीस वर्षात लागवड क्षेत्र बावीस हजार हेक्टरवरून एक लाख चौ चौऱ्याऐंशी हजार हेक्टर झाले. गेल्या आठ वर्षात वाढ जेमतेम सात हजार हेक्टर आहे आणि हा वाढीचा वेग खूपच मंदगतीने आहे. नवीन मुद्दा असा की कोकणात हापूसच्या पेक्षा काजूचे क्षेत्र जास्त असूनही आजही म्हणावा तसा काजूचा उत्पन्न मिळत नाही. तर चांगली मशागत करून खतपाणी देऊन जर झाडांची निगा राखली तर दुप्पट ते अडीचपट उत्पन्न मिळू शकतं असा अंदाज आहे. म्हणजेच आजच्या दहा लक्ष टनावरून उत्पन्न पन्नास ते साठ लक्ष टनावर जाऊ शकते. दुर्लक्षित अशा बोंडूचा आपण जर भाव ठरवून दिला तर त्यातही मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे या काजूचा मी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला, काजूच्या बोंडाची थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. हे फळ आमच्यासाठी खास आहे, कोकणातील लोकांसाठी खास आहे. आमच्या लहानपणी आम्ही काजू गोळा करून, काजूची बोंड गोळा करून ती खाल्लेली आहेत.
काजा काजूपासून रस बनून झालेला आहे. तर अशा प्रकारे काजू हे सर्वांसाठी, कोकणातील लोकांसाठी खास स्पेशल असं फळ आहे. अगदी लहानपणी काजूगर गोळा करून ते अर्थार्जन म्हणजे पैसे गोळा करण्यासाठी उत्तम साधन होतं. तर अशा प्रकारे मी थोडक्यात काजूची माहिती सांगितली आहे.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली.
तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. <coughs>